नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. येवल्याच्या नगराध्यक्ष पदाच्या राजू लोणारी यांनी धुरा सांभाळली. येवला नगरपालिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजूभाऊ लोणारी यांनी नऊ वर्षाच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार आणि राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक माजी समीर भाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचा भार स्वीकारला. नवनिर्वाचित नगरसेवक दीपक लोणारी, परवीन शेख, जया जाधव, जावेद मोमीन, लखपती ल- लक्ष्मीबाई जावळे, प्रवीण बनकर, छाया क्षीरसागर, पारुल गुजराती, महेश काबरा, कुणाल परदेशी, लक्ष्मी साबळे, शंकर माजरे, पुष्पा गायकवाड आणि चैताली शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीचे दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, युवा नेते संभाजीराव पवार, शहर काजी सलीमुद्दीन मिसबाही आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या नगरसेवकीचे मुख्य अधिकारी तुषार आहेर यांच्या वतीने फेटा बांधून आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नगरपालिकेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमासाठी भाजपचे धनंजय कुलकर्णी, प्रमोद सतकर, अरुण मामा थोरात, राधाकिशन आप्पा सोनवणे, बाळासाहेब लोखंडे सोबत नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक आणि नगरसेविका यांचे नातेवाईक व मित्रमंडळी व तसेच नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात परत पदार्पण करत असताना येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून राजाभाऊ लोणारी हे निवडून आल्यानंतर आज पदग्रहण करत आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजपासून जे आहे येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असा काळ सुरू होत आहे. येवल्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं, विकासाचा दृष्टिकोन ठेवून जी काय वाटचाल केलेली आहे तशीच वाटचाल यापुढेही काळात सुरू राहणार आहे आणि त्याप्रमाणे राजाभाऊ जे आहे सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून येवल्याकर वासियांचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येवल्याचं जे आहे वेगवेगळ्या प्रकारची जी काही कामं आहेत, म्हणजे रस्त्याची असतील, गटारीची आहे, पाण्याचे प्रश्न आहे, साफ स- साफसफाईचे असेल, स्वच्छता असेल, असे अनेक कामं जे आहे आम्ही वचननाम्यामध्ये ती दिलेली आहेत. त्याप्रमाणे त्याची पूर्ती करण्याचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष राजाभाऊ लोणारी व सर्व नगरसेवक मिळून करतील. आणि त्याबरोबर आदरणीय भुजबळ साहेब हे सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही सहकार्य लाभल ते करता येईल ते सगळं सहकार्य जे आहे त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि जो येवलेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वास आम्ही पूर्णपणे माझे सहकारी नगरसेवक आणि साहेबांच्या आशीर्वादाने येवल्याचा विकास करू आणि सा समीर भाऊंची आम्हाला साथ आहे आणि हा आम्ही निधी आणणार आणि येवलेकरांचा विकास करणार.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.